नमस्कार, आज आपण फक्त 5 मिनटं नवीन वेगवेगळ्या सूक्ष्म हालचाल करून घेतोय, जेणेकरून वजन आणि पोट कमी करण्यासाठी त्याला उपयोग होईल. ह्या सुरुवातीसाठी हळूहळू आपण करतोय. जसं जसं एक आठवडा जाईल त्यावेळेस नवीन स्टेप आपण करू. आज नवीन करतोय. पहिल्यांदा काय असेल, साईडला पाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ऑपोजिट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दुखत असेल तर थोडं थोडं करायचं आहे. <clears throat> एकदम सूक्ष्म हालचाली असणार आहेत. फक्त 5 मिनटं करतोय. तर गुडघा पुढं वर घ्यायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 5 4 3 2 1. परत थोडं रिलॅक्स व्हायचं. पहिल्यांदाच बघून करत असाल तर गुडघा खाली असू दे, साईडचं जे काय कोणत्या पण स्टेप 7 7 करा. मी 10 10 करतोय, तुम्ही 7 7 करा जर पहिल्यांदा असेल तर. पायात अंतर घ्यायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 5 4 3 2 1. नंतर रिलॅक्स व्हायचं. एकदम साध्या साध्या हालचाली आहेत. पहिल्यांदा सकाळी उठल्यानंतर ह्या अशा प्रकारच्या सूक्ष्म व्यायामाला सुरुवात करा. <clears throat> नंतर गुडघा थोडा क्रॉस घ्यायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. परत रिलॅक्स व्हायचं. दम भरत असेल किंवा गुडघे वगैरे दुखत असतील तर काउंटिंग कमी घ्यायचं. 5 5 7 7. आपलं वय बघा, गडबड करायची नाही. एकदम व्यायाम केला म्हणून बारीक होणार नाही, कारण उद्या त्याला दुखणार आहे. त्यामुळे हळूहळू सवय लावायची. आपण आपली लाईफस्टाईल बदलायची आहे. कारणं सांगायची नाहीत. लाईफस्टाईल बदलूया, हळूहळू सवय बदलूया. ठीक आहे, मागं पुढं फक्त 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. गुडघा दुखतो त्यांनी हा प्रकार करायचा नाही, नुसतं पाय मागं पुढं करा. परत पायात अंतर घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 आणि 1. रिलॅक्स व्हायचं. पहिल्यांदाच करत असाल तर 7-7 स्टेप करा. <clears throat> जास्त वय आहे, जास्त वजन आहे त्यांनी 5-5 करा. फक्त हलक्या हलक्या सूक्ष्म हालचाली, सवय लागू दे शरीराला, मग नंतर आपण हळूहळू स्टेप वाढवणार आहोत. आता फक्त पाय बाहेरल्या बाजूला घ्यायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. थांबायचं, परत रिलॅक्स व्हायचं. फक्त 5 मिनटं घेणार आहे. शेवटचा 1.5 मिनिट राहिला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, दम भरायला लागला थांबायचं, हळूहळू थांबायचं करायचं आहे. काही शंका असेल तर माझा स्क्रीनवरती नंबर देतो आहे, संपर्क साधायचा. नंतर एकदम थोड्या गुडघा फोल्ड करायचा आणि 10 जंप करायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. एकदम हलका हलका आहे, सोपं आहे, फक्त आपण करत नाही. खूप सोपं आहे, फक्त करत नाही. ओके, हां, आता गुडघा फोल्ड करायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. परत रिलॅक्स व्हायचं. दिसताना एकदम हलका आहे, पण संपूर्ण शरीराचा व्यायाम करून घेतोय. सगळीकडं हालचाल होतील अशा. शेवटचा सेट होईल मला वाटतंय. ज्यांना चक्कर येते त्यांनी शिस्तीत करा. ज्यांना लोअर बॅकचा प्रॉब्लेम आहे त्यांनी पुढं वाकायची गरज नाही, नुसतं थोडंच जावा, पूर्ण खाली वाकू नका. ओके, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तर बरोबर टायमात आपलं 5 मिनिटात व्यायाम झालेला आहे.
तर अशा पद्धतीनं लहान लहान बदल करूया, लहान लहान व्यायामाच्या सवय लावूया आणि आपलं आरोग्य चांगलं घडवूया. वजन आणि पोट कमी करण्यासाठी कॅलरीज बर्न करायचे आहेत. फॅट घालवण्यासाठी त्या फॅटचा ताण काढायचा आहे. साध्या भाषेत सांगतोय, सायन्स वगैरे काही सांगत बसत नाही, त्यामुळं बिनधास्त राहावा. बऱ्याच गोष्टी आहेत की त्या आपण हळूहळू सांगितल्याशिवाय समजणार नाहीत. तर अशाच माहितीसाठी फॉलो करा आणि कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची. धन्यवाद.